हांडी पनीर म्हटलं की अगोदरच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. पाहिलं ना मंडळी, काय मस्त रंग आलेला आहे आपल्या पनीरच्या भाजीला. दिसायला तर ही जबरदस्त दिसतेच, परंतु चवीलाही अगदी अप्रतिम अशी झाली होती बरं का. पदार्थ कोणताही असो, आपण तो पदार्थ मातीच्या भांड्यात, पितळेच्या भांड्यात किंवा तांब्याच्या भांड्यात किंवा लोखंडाच्या कोणत्याही भांड्यात जर बनवला ना, त्याची चव डब्बल होते आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा ते एकदम फायदेशीर असे ठरते. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर इथे एका डिशमध्ये सर्व केल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही पनीरची भाजी दिसते. मातीच्या भांड्यात बनवल्यामुळे याची चव आणखीनच जास्त वाढली होती. माझ्या मुलांनासुद्धा ही भाजी खूप म्हणजे खूप आवडली. आता चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथे मी अशा पद्धतीचं मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठी पळी असं तेल घेतलेलं आहे. तर तुम्हाला घरगुती अशी भाजी बनवायची असेल तर तुम्ही तेल कमी वापरलं तरी चालेल. नंतर इथे मी एक चमचाभर जिरे घातले आणि त्याला थोडंसं तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा पण आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चा वास निघून जावा अशा पद्धतीने. नंतर इथे मी दोन विलायची घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये घालून घेतल्या आणि त्याला पण तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं. नंतर अद्रक आणि लसूण याची पेस्ट ती पण इथे घालून घेतली आणि चवीनुसार इथे मीठ घालून घेतलेलं आहे. तर अद्रक आणि लसूण वाटत असताना पण मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं कमीच इथं मीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा आपला छान परतून झाला की नंतर बाकीचे जिन्नस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, टोमॅटो कट करून घेतला आणि त्याला अशा पद्धतीने वाटून घेऊन तो याच्यामध्ये घालून घेतला. आता परत याला आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोचा रंग छान येतो. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, नानसोबत खाऊ शकता, राईससोबत खाऊ शकता, इव्हन तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली ना तरीसुद्धा खूपच छान लागणार आहे. नंतर आता इथे बाकीचे मसाले मी घालून घेतले. याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातली, एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे, एक चमचाभर इथे मी पनीर मसाला घातलेला आहे आणि एक चमचाभर इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर परत आपल्याला थोडंसं याला परतून घ्यायचं आणि साधारण दोन ते तीन मिनिटं छान याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले आपले छान शिजतात, टोमॅटो आणि कांदा पण छान शिजतो आणि त्याला एक छान असा रंग यायला लागतो. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही खूपदा पनीरची भाजी बनवलीही असेल, परंतु अशा पद्धतीने तुम्ही एकदा मातीच्या भांड्यामध्ये भाजी बनवून पहा आणि त्याची चव मला नंतर सांगा. नंतर इथे मी काही काजू भिजत घातले होते आणि त्याची अशा पद्धतीने प्युरी करून घेतलेली आहे. मिक्सरच्या जारमध्ये याला वाटून घेतलं आणि हे पण याच्यामध्ये मी घालून घेते. थोडंसं पाणी मिक्सरच्या जारमध्ये घालून ते पण याच्यामध्ये घालून घेतलं, जेणेकरून आपली काजूची प्युरी थोडीही वाया जाऊ नये. आणि परत याला या मसाल्यासोबत छान मिक्स करून घेतलेला आहे. तर काजू वाटून घातल्यामुळे ना आपल्या भाजीला एकदम छान असा फ्लेवर येतो. आता हे काजूचे वाटण घातलेले असल्यामुळे आपल्याला परत दोन ते तीन मिनिटं छान हे मसाले आणि हे सर्व जिन्नस छान असे शिजवून घ्यायचे आहेत. परत आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. पनीरची भाजी म्हटलं किंवा शाही पनीर म्हटलं की आपल्या सर्वांच्याच वेगवेगळ्या पद्धती असतात. आता मग मी ज्या पद्धतीने बनवते ना तीच पद्धत इथे तुमच्यासोबत मी शेअर केली आणि खरोखरच एवढी छान ही भाजी झाली होती चवीला. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याला रंग आलेला आहे. याचं टेक्स्चर पण पाहू शकता, काय दिसायला मस्त दिसतो हे मसाला. पाहता क्षणी खावीशी वाटणारी आणि आपल्या तोंडाला पटकन पाणी सुटेल अशी ही भाजी आपली इथे बनवून तयार होणार आहे. आता सर्वात शेवटी अशा पद्धतीने मी पनीरचे तुकडे केलेले आहेत आणि ते याच्यामध्ये घालून घेते. एकदम पटकन ही रेसिपी बनवून तयार होते आणि चवीलाही तेवढीच चविष्ट अशी लागते आणि काजू घातल्यामुळे एकदम रिच असा फ्लेवर येतो या याला. आता एकदम अलगद असं याला या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरचे आपले जे पीसेस आहेत ते आहे तसेच राहायला हवेत, याच्यासाठी जास्त त्याला आपल्याला हलवायचं नाही. आणि कन्सिस्टन्सी कशी ठेवायची त्यानुसार तुम्ही ते पाणी घालू शकता, परंतु पाणी घालत असताना पाणी तुम्हाला थंड नाही घालायचं, तर गरम करून पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर मला थोडीशी तर पाण्याची गरज वाटत होती, त्याच्यामुळे मी ते गरम करून पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतल्यानंतर थोडंसं याला हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पनीर घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिटं परत आणखीन ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. सर्वात शेवटी नाही ते मी कसुरी मेथी घालून घेतली आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि परत झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घ्यायचं. पनीर घातल्यानंतर भाजी आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटं का शिजवून घ्यायची, कारण आपण जास्त वेळ जर भाजी शिजवली ना तर आपलं पनीर एकदम निब्बर म्हणजे रब्बर झाल्यासारखं होईल. त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ शिजवायचं नाही, ते आहे तसंच राहण्यासाठी किंवा सॉफ्ट राहण्यासाठी अगदी दोन ते तीन मिनिटंच याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. आणि इथे पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, याचा रंग पाहू शकता.
दिसायला पण किती सुंदर दिसते ही भाजी, चवीला पण तेवढी छान अशी लागते. इथेच आपली हांडी पनीर रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने पनीरची भाजी बनवता ते मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी परत अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल, त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट पण असायला हवा. एक रेसिपीचा व्हिडिओ शूट करायचा म्हटलं तर त्याच्या पाठीमागे खूप सारी अशी मेहनत असते आणि तुमच्या एक लाईकने आणि कमेंटने मला तेवढेच जास्त प्रोत्साहनसुद्धा भेटते. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.